अंगणवाडी सेविका भरतीसाठी 2 लाखांची मागणी केल्याचा आरोप. जालन्यातील घनसावंगीत महिला व बालकल्याण कार्यालयासमोर महिलांचं बेमुदत आमरण उपोषण. जालन्यात अंगणवाडी सेविका भरतीसाठी 2 लाखांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. अंगणवाडी सेविकेच्या पदभरतीत पात्र असताना देखील पैसे न दिल्यामुळं एका महिलेला डावलण्यात आल्याचा आरोप घनसावंगी तालुक्यातील लिंबी गावातील बालिका तौर यांनी केलाय. या संदर्भात जालन्यातील घनसावंगी येथील महिला व बाल कल्याण कार्यालयासमोर काही महिलांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान या सर्व प्रकाराची एक कथित ऑडिओ क्लिप देखील समोर आली आहे.
काय नाव तुमचं?
शिंदे बालिका मुरलीधर. माझ्या गावाचे नाव आहे लिंबी आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. 26 तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी 2 लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व CDPO यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित
पाच महिला
व 5 पुरुष आहेत. तर 5 पैकी 3 1 ते 1.5 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही 1 ते 2 मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की ताबडतोब तातडीने आमच्यावर आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.